हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 आणि वीचं खूप चाललेलं होतं की चल ना मम्मा आपण गार्डनला जाऊया, पण बरी खूप छोटी असल्यामुळे आम्ही काही गार्डनला जात नाही. आणि आज म्हटलं तो खूपच फोर्स करत होता की आई चल ना, बाबा चला ना, तर म्हटलं चला जाऊन येऊया. आणि आम्ही परीला पण घेऊन चाललेलो आहोत. आता परीचे बाबा बोलत होते की नको, परीला घरीच ठेवूया, आपण जाऊया. पण मी म्हटलं चला, तिथे मंदिर पण आहे गणपतीचं, तर मग ती दर्शन पण घेईल. आम्ही बसतो गणपतीच्या मंदिरामध्ये आणि तोपर्यंत तुम्ही वीरला खेळवा गार्डनमध्ये. तर चला जाऊया, तुम्हाला पण मी घेऊन जाते आमच्यासोबत. आणि इकडे बघा वीर आणि त्याचे बाबा ते काय करतात ते. चला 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 चला, माझी परी आली, माझी सोनी आली, माझी सोना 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 सोना. चला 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 चला, आले बाबले, आले बाबले. कशी कळते आईकडे यायला, कशी आले आईजवळ आणि कशी कळते की माझे बाप्पू. हा बोल. Hello friends, hello friends,
Hello friends, आम्ही दोघं रेड रेड
ही माझी चिमणी. कसं करतोय, कसं करतोय माझं बाळ, कसं करतोय?
युट्यूब
बाबडे बाबडे बाबडे.
फ्रेंड्सला नाही पाहिजे परी तुला, फ्रेंड्स नाही पाहिजे. ए लास्टी परी, आमची परी लास्टी नुसती फ्रेंड्सला.
का करतोय दादा, असं करतोय?
To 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 to.
बघा ह्या दोघांची मस्ती, नुसते मस्ती करतात, नुसते मस्ती करतात. बास दादा, बास दादा, रडेल ती आता, रडेल ती आता. सोनू चल जायचं, चला चला जायचं गार्डनला आम्हाला. आम्ही गार्डनला चाललो परीला घेऊन, आम्ही फर्स्ट टाइम चाललो. चला बाबा, बाबा उठा.
मस्त चाललो ना आपण.
तिखट घ्यायला पाहिजे होते ना.
खायचं ना, खायचं ना. असंच पाहिजे, तसंच पाहिजे, तिखटच पाहिजे, गोडच पाहिजे, आंबट पाहिजे.
काय म्हटलंय? काय म्हटले? काय नाही बोलले ना? हे बघा, ही आपली श्रीजा आली चालत. असे चालणार ना थोड्या दिवसांनी माझे बाळ, असे चालणार थोड्या दिवसांनी.
ए वीर, खाली येऊ थांब दीदी.
दीदी, हा वीर खाली बघ दीदी. आले बाबले, आली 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 आली, पडली. पहिला वीर इथे स्लायडिंग करायला खूप घाबरायचा, आता एकदम बिंदास करतो. म्हणजे वरती जातच नव्हता, फक्त बाकीची मुलं कसं खेळतात ते बघायचं बस.
इकडे.
गार्डनमध्ये जाऊन आलो, आल्यानंतर फ्रेश झालो. फ्रेश होऊन मी नंतर जेवण बनवलं. जेवण बनवून झाल्यानंतर प्रार्थना झाली. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.